लातूर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची अधिसूचना आज होणार प्रसिद्ध. निवडणूक शांततामय वातावरणात पार पाडण्यासाठी विविध पथके गठीत, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे. राज्य निवडणूक आयोगाने तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी लातूर जिल्हा परिषद आणि त्या अंतर्गत येणाऱ्या लातूर, औसा, रेणापूर, चाकूर, अहमदपूर, उदगीर, जळकोट, निलंगा, शिरूर, अनंतपाळ व देवणी या दहा पंचायत समित्यांचा सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम जाहीर झालाय. या निवडणुकीची अधिसूचना सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रसिद्ध होणार असून पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान होईल. तसेच सात फेब्रुवारी रोजी मतमोजणी होणार आहे. ही निवडणूक प्रक्रिया शांततेत व पारदर्शक वातावरणात पार पाडण्यासाठी आवश्यक पथके स्थापन करण्यात आली आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक अमोल तांबे, निवासी उपजिल्हाधिकारी केशव नेटके, उपजिल्हाधिकारी गणेश पवार, उपजिल्हाधिकारी सायली ठाकूर यांच्यासह विविध प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. निवडणूक अधिसूचना प्रसिद्ध झाल्यापासून म्हणजेच सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत नामनिर्देशन पत्रे स्वीकारली जाणार आहेत. मात्र अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सार्वजनिक सुट्टी असल्याने नामनिर्देशन पत्रे स्वीकारली जाणार नाहीत. या नामनिर्देशन पत्रांची छाननी बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. तसेच तेवीस, चोवीस आणि सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी तीन या कालावधीत नामनिर्देशन पत्रे मागे घेता येतील. सत्तावीस जानेवारी रोजी दुपारी साडेतीन नंतर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे व चिन्ह वाटपाची कार्यवाही केली जाईल. पाच फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसात ते साय सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान होणार आहे. तसेच सात फेब्रुवारी रोजी सकाळी दहा पासून मतमोजणी केली जाणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी यांनी दिली आहे. जिल्ह्यात एकूण एकोणसाठ जिल्हा परिषद गट आणि एकशे अठरा पंचायत समिती गण आहेत. अंतिम मतदार यादीनुसार जिल्ह्यात एकूण चौदा लाख नव्याण्णव हजार एकशे नव्वद मतदार असून त्यामध्ये सात लाख शहाऐंशी हजार सहाशे त्र्याऐंशी पुरुष आणि सात लाख बारा हजार चारशे चौऱ्याण्णव महिला मतदारांचा समावेश आहे. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीच्या तुलनेत मतदारांच्या संख्येत एकोणवीस हजार नऊशे ने वाढ झाली आहे. जिल्ह्यात एकूण एक हजार सातशे त्रेपन्न मतदान केंद्रे स्थापित केली जाणार असून यामध्ये तेरा महिला संचलित, अकरा युवा संचलित आणि सहा दिव्यांग संचलित मतदान केंद्रे असतील. सर्व केंद्रांवर रॅम्प, व्हीलचेअर, पिण्याचे पाणी, शेड आणि स्वतंत्र स्वच्छतागृहांची सोय असेल. या निवडणूक प्रक्रियेसाठी एकूण दहा हजार पाचशे अठरा अधिकारी व कर्मचारी नियुक्ती करण्यात आली आहे, असं जिल्हाधिकारी यांनी म्हणाले आहेत. जिल्हा परिषद उमेदवारासाठी सहा लाख रुपये आणि पंचायत समिती उमेदवारासाठी साडेचार लाख रुपये खर्च मर्यादा निश्चित करण्यात आली, असंही त्यांनी सांगितलंय. जिल्हाधिकारी कार्यालयाने कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आणि आचारसंहितेच्या अंमलबजावणीसाठी भरारी पथके व स्थिर संनियंत्रण पथके तैनात केली आहेत. सर्व मतदारांनी या लोकशाहीच्या उत्सवात उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन मतदान करावं, असं आवाहन जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी केलंय.
तर जिल्हा पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी कायदा व सुव्यवस्थेविषयक तयारीच्या अनुषंगाने यावेळी माहिती दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.